निवडणुकीचे आता लोकसभा निवडणुकीचे ते वारे देशभर व्हायला लागलेले आहेत, परंतु मतदान करताना माझं असं मत आहे की आज देशामधलं वातावरण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. भले आपण आज मी स्वतः कल्याण लोकसभामध्ये राहते, परंतु देशाचा विचार केला तर ह्या मागील दहा वर्षामध्ये एक प्रकारची दडपशाही म्हणा किंवा एक प्रकारची अघोषित आणीबाणी म्हणा हीच चालू आहे. कारण विशिष्ट लोकांकडे ईडी, सीबीआय अशा चौकशा होतात. मग केंद्रात जे सरकार आहे, भले ते कोणत्याही पक्षाचं सरकार असू दे, पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, परंतु आज जर पूर्ण भारतामध्ये बघितलं तर ठराविक लोकांच्या मागे जेव्हा ईडी, सीबीआय लागते आणि ती लोकं जेव्हा उठून त्या भाजप या पक्षात स्वतःला सामील करून घेतात, त्यावेळेस ही सगळी दडपशाही त्यांच्या बाबतीत ही पूर्णपणे थांबवली जाते, त्यांच्या इन्क्वायरी थांबवल्या जातात. एक दिवसापूर्वी आरोप होतात, सत्तर सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचे आरोप होतात, दुसऱ्या दिवशी ते त्या पक्षात जातात तर तिथं त्यांना उपमुख्यमंत्रीपद मिळतं. म्हणजे हे प्र हे जे सगळं बघितलं जातंय तर हे सगळं संविधानाला धरून चाललेलं नाहीये. संपूर्ण देशामध्ये असंवैधानिक वातावरण आहे. आणि आपण जेव्हा एखाद्या लोकसभा मतदारसंघात असतो, विधानसभा मतदारसंघात असतो किंवा कॉर्पोरेशनसाठी नगरसेवकासाठी मतदान करत असतो, तर खरं तर मी जर एक मतदाता म्हणून मी असा विचार करेल की माझ्यासमोर जो उमेदवार उभा आहे तो कोणत्या पक्षाचा आहे हे विचार करण्यापेक्षा तो मतदार आपलं प्रतिनिधित्व करू शकतो का किंवा आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी तो सक्षम आहे का हे बघून आपण प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे. बाबासाहेबांनी जो मतदानासारखा अधिकार आपल्याला संविधानातून मिळवून दिलेला आहे त्या मतदानाचं खरंच आपण गांभीर्याने कधी विचार केलेला आहे का, हाही प्रश्न उपस्थित होतोय. कारण गेल्या दहा वर्षात ज्या ज्या लोकांना आपण निवडून दिले, आज दहा वर्ष ते या देशावरती राज्य करतायत, केंद्रामध्ये त्यांची सत्ता आहे, परंतु आपण दिलेल्या मताच्या जोरावरच हे सरकार आलेले आहेत. तर त्यामुळे आपल्या येणाऱ्या पिढीचं भविष्य कोणाच्या हातात सुरक्षित राहील अशा प्रतिनिधींना खरं तर आपण आपलं अमूल्य असं मत दिलं पाहिजे. आणि मतदान करताना विशेषतः महिलांनी सुद्धा हे पाहिलं पाहिजे की आज दहा वर्षामध्ये महिला सुरक्षेसाठी सरकारने काही केलंय का. महिला सुरक्षेच्या बाबतीत जर आपण बघायला गेलो तर आज संपूर्ण भारतामध्ये बलात्काराच्या घटना प्रचंड वाढलेल्या आहेत. इतर दोन हजार चौदाच्या तुलनेमध्ये जरी आपण तो आलेख पाहिला तर हा प्रचंड आलेख उंचावर गेलेला आहे. त्यामुळे महिला सुरक्षा नसल्यासारखीच आहे. आणि मी माझ्या फक्त लोकसभा कल्याण मतदारसंघाचं जर बोलायला गेली, कल्याण लोकसभा मतदारसंघ चोवीस यामध्ये मागील दहा वर्षात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा मुलगा डॉक्टर श्रीकांत शिंदे हा दोन वेळा निवडून आलेला आहे आणि प्रचंड मताधिक्याने तो निवडून आलेला आहे. आणि मी शिवसेनेची कार्यकर्ती आहे. त्या जेव्हा ते दोन वेळा निवडून आले तेव्हा तेही शिवसेनेमध्येच होते, डॉक्टर होते. आम्ही तो एक निकष लावला की चला नव नवखा उमेदवार आहे परंतु डॉक्टर आहे, तर तो इथे समाजाच्या तळागाळातील लोकांच्या सर्व मूलभूत गरजांचा विचार करेल. परंतु त्यांनीही म्हणतात ना की विकास विकास म्हणून जो अख्ख्या भारतामध्ये बोलबाला चाललेला आहे की आम्ही विकास केला, तर त्यांनीही तोच विकास केला ज्याला आपण असं म्हणता येईल की झॅकपॅक, म्हणजे सगळीकडे झगमगाट त्या विकासाचा, म्हणजे गुळगुळीत रस्ते करणं, मेट्रो करणं, सॅटिस पूल बांधणं. परंतु हे करत असताना त्यांनी खरंच येथील जनतेचा विचार केला आहे का? आज कल्याण रेल्वे स्टेशनचं जरी बोलायचं झालं, तो जो आम्हाला सॅटिसचा पूल केलेला आहे रेल्वेला जोडणारा, जो आमच्या लोग्राममध्येही उतरतो तो एक रस्ता आणि सिद्धार्थनगरमध्येही एक रस्ता उतरतो पुलाचा रेल्वेचा. परंतु खाली आल्यानंतर जेव्हा आपल्याला रिक्षा करावी लागते, परंतु वरून येताना आम्हाला जवळजवळ दीड ते दोन किलोमीटर त्या पुलावरून चालावं लागतं. म्हणजे हे रस्ते, हे सॅटिस, हे सगळे प्रकल्प मग असं सरळ म्हणता येईल की हे मोठे मोठे टेंडर ह्यासाठी काढले जातात का, की त्यात त्यांचा फायदा असतो? कारण जनतेचा ह्यात कुठेही फायदा नाहीये. प्रत्येक जनता आज जर एखादा वयोवृद्ध माणूस असेल, डायबिटिक पेशंट आहे, हार्ट पेशंट आहे, ते जिने चढतानाही आणि उतरतानाही तेवढेच हवालदिल होतात. म्हणजे ह्या प्रकल्पांचा जनतेसाठी काहीही उपयोग नाहीये. दुसरी गोष्ट अशी आहे की ते डॉक्टर आहेत. कल्याणमध्ये, कल्याण लोकसभेमध्ये, आमच्या कल्याण भागामध्ये बघायला गेलं तर महानगरपालिकेचं रुक्मिणीबाई हॉस्पिटल आहे. त्या हॉस्पिटलला भरपूर जागा आहे, तिथे अजूनही बाळंतपणाची सोय नाहीये. आज ह्या दोन ते तीन वर्षामध्ये कित्येक महिला, पेपरला बातम्या आल्या, टीव्हीला बातम्या आल्या, त्या रस्त्यावरती बाळंतीण झालेल्या आहेत. मग ह्याला आरोग्य सुविधा देणारा एक लोकप्रतिनिधी हवाय. इथला जो आमचा खासदार आहे, डॉक्टर असून, एवढा गांभीर्याचा विषय असून त्यांनी साधं कल्याण पूर्वेमध्ये एक चालू असलेलं, जिथे पूर्वी आमच्या लहानपणी बाळंतपण महिलांची होत होती, ते हॉस्पिटल त्यांनी पूर्णपणे बंद केलेलं आहे. ते सणवार सुट्टी असले की ते बंद असतं. आणि मेन रुक्मिणीबाई हॉस्पिटल आहे जिथं बाळंतपणं होतात, पण तेही हॉस्पिटल वायले नगर सारख्या अति कल्याणच्या तिकडच्या टोकाला, म्हणजे जवळजवळ भिवंडी लोकसभेमध्ये ते टाकले गेलेलं आहे. कल्याणच्या रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये तिथेही बाळंतपणं होत नाहीये, फक्त जुजबी चाचण्या वगैरे गरोदर महिलांच्या होतात. तो विषय आहे. शाळकरी मुलीची तिच्या घराच्या दारात हत्या झालेली आहे. पोलीस स्टेशनची मागणी आहे. कल्याण पूर्वेची लोकसंख्या प्रचंड वाढलेली आहे. एका आणखीन एका पोलीस स्टेशनची मागणी आहे, ती मागणी मान्य होत नाहीये.
आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये कर्मचाऱ्यांची कमतरता आहे, तिथल्या रिक्त जागा भरल्या जात नाहीये. पोलिसांच्या बदल्या सतत होत राहतात, त्याची कारणं आम्हाला माहिती नाहीये. एकही पोलीस अधिकारी तीन वर्ष ह्या पोलीस स्टेशनमध्ये राहत नाहीये, त्याची कारणं खासदारांनाच माहिती असतील. आणि कल्याण लोकसभेमध्येच तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पोलीस स्टेशनमध्येच गोळीबार सुद्धा झालेला आहे. त्यामुळं कायदा सुव्यवस्था काय आहे तर ह्याचंही भान खासदारांना नाहीये. त्यांचे वडीलच मुख्यमंत्री आहे. इतकं सगळं असून जर ते आपल्या कल्याण पूर्व लोकसभेतील मतदारांना सुरक्षिततेची भावना देऊ शकत नाहीये तर असे लोकप्रतिनिधी निवडून द्यावे का हे जनतेने विचार करावा. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी तरी असा उमेदवार बघणार आहे की जो महिलांचा विचार करेल, जो शिक्षणाचा विचार करेल, बेरोजगारीचा विचार करेल, आरोग्यासारख्या मूलभूत सुविधेचा विचार करेल. रस्ते, मेट्रो ह्या गोष्टी देशाच्या प्रगतीबरोबर होतच असतात, परंतु ह्या ज्या स्थानिक समस्या आहेत की माझा चारशे रुपयाचा मी सिलेंडर जो मिळत होता तो आता हजार, एक हजार, अकराशेपर्यंत गेलेला आहे. तर आपण जो कोणी उमेदवार निवडून देणार आहे ते खासदार शेवटी पार्लमेंटमध्ये जाऊन देशाच्या विकास कामांना त्यांना हातभार लावायचा असतो, महागाईवर नियंत्रण ठेवायचं असतं. तर जो कोणी आपण उमेदवार निवडून देऊ, जेव्हा मतं देताना भगिनींनी, भावांनी हा सगळा विचार केला पाहिजे की आपलं मत हे वाया गेलं नाही पाहिजे.